सर्व प्रश्नांचं उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे Raj Thackeray, असं वक्तव्य मनसे नेते अमित ठाकरेंनी केलंय. पावसाळ्यात मुंबईची तुंबई होण्याचा प्रश्न अमित ठाकरेंना विचारण्यात आला आणि त्यावेळी नाशिकचं उदाहरण देत एकदा मनसेला संधी द्या असं आवाहन त्यांनी केलंय. तर अमित ठाकरेंच्या वक्तव्यावर Ashish Shelar यांनी पलटवार केलाय.
मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हाल बेहाल झालेत मुंबईकरांचे. अडीच हजार खड्डे हे अवघ्या पाच दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत. पालकमंत्री सुद्धा आहेत Ashish Shelar. तर.
मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे Raj Thackeray. सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे, पहिल्यांदा नाही साचलंय पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या. नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं.
ठाकरे जाताना म्हटले, आम्ही त्यांना विचारलं की मुंबईचा पाऊस, तुंबई आणि खड्ड्यांवर तुमचं मत काय, तर त्यांनी म्हटलं की हे वर्षानुवर्षाची परंपरा आहे, आमच्या हाती सत्ता द्या, नाशिकमध्ये जसा बदल केला तसा इथे करून.
बघा, बोलण्यावर तर काही टॅक्स नाही आहे आणि मतं मांडण्यावर कुठला जी एस टी नाही आहे. याच्यापेक्षा अजून काय बोलू मी?
Zee चोवीस तास.